आज ह्या दहा लोकांचे कुटुंब जे आहेत ते उघड्यावर आले आहेत. या दहा लोकांचे जीव गेलेले आहेत, तरी देखील आतमध्ये म्हणजे गेटच्या आतमध्ये सत्कार सोहळे सुरू होते. याच सत्कार मूर्तींना पाहण्यासाठी, thank you बोलण्यासाठी या मृतांनी इथं गर्दी केली होती. परंतु या लोकांच्या मृत्यूचं या लोकांना कुठलंच सोयरं सुतक नाही. डी शिवकुमार बघा, हे दृश्य बघा, हे उपमुख्यमंत्री आहेत डी शिवकुमार, गळ्यात मफलर, हातात त्या I P एलचा जिंकलेला जो कप होता तो उंचावतायत आणि उंचावून फोटो सेशन करतायत, फोटो सेशन करतायत डी शिवकुमार. आणि बाहेर मृत्यूचं अक्षरशः तांडव सुरू होतं. दहा लोकांचा तर मृत्यू झाला, तीस पेक्षा अधिक लोक जगण्या मरण्याच्या कठीण प्रसंगामध्ये होते. लहान लहान बालकांना पोलीस वाचवत होते, कड्यावर घेऊन सैरा वैरा पळत होते. आणि हे बघा, फोटो सेशन मध्ये बिझी आहेत, फोटो सेशन करतायत, फोटो काढतायत संघाबरोबर. आणि तो जो कप आहे I P एलचा, I P एलच्या विजयाचा जो कप आहे तो उंचावतायत, हा कप उंचावतायत. यांना डी शिवकुमारांना पोलिसांनी, प्रशासकीय यंत्रणेनं बाहेर काय चाललंय, आपण सपशेल अपयशी ठरलोय हे सांगितलं नव्हतं का? डी शिवकुमार कोणत्या नैतिकतेनं, कोणत्या अधिकारानं खरं तर या पदावर बसलेत, असाच प्रश्न हे दृश्य पाहिल्यानंतर उपस्थित होतोय. आज महाराष्ट्रात राहून त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही हे म्हणणारा Saam TV आहे. अर्थातच दहा जणांचा मृत्यू झालेला आहे, बंगळुरूमधले दहा लोक मृत्युमुखी पडले आहेत आणि इथं सेलिब्रेशन सुरू आहे. हादरवणारी ही दृश्य खरं तर आपण बघतोय, अतिशय महत्वाची खरं तर ही दृश्य आहेत. आरसीबीच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली होती, दहा लोकांचा मृत्यू झालेला आहे. आणि आता आपण बघतोय की या परिसरामधली जी गर्दी आहे तिला नियंत्रणात आणण्यासाठी म्हणून प्रयत्न सुरू झालेले आहेत. अनेक लोक इथं आले होते.